सात, आठ आणि नऊ पर्यंत, नऊचं काम आठचं काम आपण नाही, नऊ पर्यंत आलो. आणि हे दहा नंबरची सर्वात आश्चर्यकारक असं हे लेणी आहे. कारण आतापर्यंत आपण एक दोन तीन चार पाच मध्ये फक्त भगवान बुद्धाच्या मूर्ती आणि हॉल बघितला भिक्षूंचा राहण्याच्या ठिकाणी, परंतु या ठिकाणी आपल्याला हे लेणी बघितली असताना आपल्याला अजिंठा लेणीची सोळा क्रमांकाची लेणीची आठवण येते. सोळा क्रमांक अजिंठ्याला कोणी गेला असेल सोळा क्रमांकाची लेणीची आपल्याला आठवण येते. आणि त्याच प्रकारे ह्याची ह्या सुद्धा या ठिकाणी अशी कला कौशल्य या ठिकाणी शिल्पकला या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. आणि म्हणून ही सर्वात या वेरूळ लेण्यातलं एक आश्चर्यचकित अशी ही दहा नंबरची रूम आहे. या बाजूने एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा सोळा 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 बत्तीस खांब आहे. एकूण तिकून सोळा खांबावरती ही सारी इमारत आहे. यावर तर नक्षीकाम आणि भगवान बुद्धाच्या मूर्त्या या ठिकाणी दर्शवलेल्या आहेत. ही कमान आपण सोळा नंबरच्या अजिंठा गुहेमध्ये जर गेलो तर अजिंठ्याच्या गुहेमध्ये सुद्धा याच प्रकारचं आहे, परंतु अजिंठ्याची गुफा याच्यापेक्षा लहान आहे, ही सर्वात मोठी आहे. आणि म्हणून या ठिकाणी ज्यांनी जे एक नंबर पासून जे जे भंतेजी या ठिकाणी राहत होते, थेरो राहत होते, थेरो महाथेरो या ठिकाणी वास्तव्याला राहत असताना सर्वजण या चैत्यामध्ये संध्याकाळी एकत्र येत होते. आणि बुद्धकालीन इतिहासामध्ये भगवान गौतम बुद्धाने मानव कल्याणाचा जो मार्ग सांगितलेला होता, या मानव कल्याणाच्या मार्गावरती त्या ठिकाणी थेरो महाथेरो यांचे या ठिकाणी उपदेश भंतेजी होत होते. कारण आपण वर्षवासामध्ये तीन वर्षाचा वर्षकाळ आपण करत असतो, पण त्या काळामध्ये असा वर्षवास गावोगावी होत नव्हता. तो गुहेमध्ये होत होता, डोंगरामध्ये होत होता. ज्या ज्या ठिकाणी गुहा असते त्या त्या ठिकाणी भगवान गौतम बुद्धाच्या यामध्ये आपल्या गुहामध्ये हे काम चालत होतं. आणि म्हणून ही सर्वात मोठी गुहा या ठिकाणी आपल्याला आहे. याच्या बाजूला बघा हे चित्र काढलेले वरती भगवान बुद्धाच्या ह्याच्यावरती. ही चित्रकला कुठल्याही लेण्यामध्ये, अजिंठा लेण्यामध्ये सुद्धा नाही आणि वेरूळच्या कुठल्याही लेण्यामध्ये, फक्त दहा नंबरच्या लेण्यामध्ये ही कला कौशल्य या ठिकाणी चित्रांची काढलेली आहे. या ठिकाणी असं दर्शवलेलं आहे, सांसारिक जीवनामध्ये मनुष्य हा एकटा जीवन जगू शकत नाही. आणि म्हणून भगवान गौतम बुद्धाने मानव कल्याणाचा मार्ग सांगताना पती पत्नीचं नातं हे अत्यंत महत्वाचं नातं सांगितलेलं आहे. त्यांची जोड या ठिकाणी दर्शवलेली आहे या ठिकाणी आपल्याला. आणि म्हणून तारा नावाची ती बुद्धाची मूर्ती या बाजूला पद्मासनावरती आहे. भगवान गौतम बुद्ध आसनस्थ झालेले आहे आणि या ठिकाणी सर्व भिक्षू लोक धम्माचं धम्माचं कथन आणि संगायन करण्यासाठी सर्व लोक या ठिकाणी बसत होते. याला म्हणतात पूजाचा हॉल. काय म्हणतात? पूजा अर्चा करण्याचा हा हॉल आहे. आणि याचं नक्षीकाम आपण जर नजर फिरवले तर सर्व एक दोन तीन कलावरती एकमेकाचे वजन एकमेकाने उचललेलं आहे. कारण एका माणसाकडून कुठलंही काम होत नाही. एकमेकाचा खांदा दिल्याशिवाय आपण एकमेकाचं ओझं उचलू शकत नाही. या चित्रामध्ये असं या ठिकाणी दर्शवलेलं आहे. खालचा जो भाग आहे असा अर्धा भाग दर्शवलेला आहे की त्यांनी आपल्या खांद्यावरती काहीतरी जड वस्तू ठेवलेली आहे आणि त्या पद्धतीने त्यांची ॲक्शन सुद्धा या कलाकुसरीमध्ये दाखवलेली आहे. हे बघा, हे खालची लाईन बघा, या ठिकाणी बघा, इकडचे बघा. आणि समाजामध्ये तीन प्रकारचे लोक आहेत. किती प्रकारचे लोक आहेत? किती प्रकारचे लोक आहेत? तीन. एक, सगळे सोयरे. दोन, नातेवाईक. तीन, मित्रमंडळी. हे शेवटचं ते चित्र दाखवलेलं आहे या ठिकाणी. हे बाय, हे शेवटचं चित्र काय कुजबूज करतात. एखादी बाई, एखादी बाई एखाद्या कानावर उठून, एखादी बाई एखाद्या बाईला काय अहो काय होतोय बरोबर. अशाच पद्धतीचं या लेण्यामध्ये या लेण्यामध्ये मानवाचं चित्र या ठिकाणी कोरलेलं आहे. म्हणा साधू साधू साधू. वेळ नाही आपल्याला.
धरा धरा.
हा चला चला घ्या चला चला वरती घ्या चला साधू. हा, चला तुम्ही म्हणा साधू.
छा छा जा ना जा ना जा ना जा ना जा जा ना जा ना जा तुम्ही.
घ्या शूटिंग आहे खुशी
हो शूटिंग.
या रे, चला या गुरुजी, चला बारा.
शूटिंग घेऊ का फोटो घेऊ? फोटो घेऊ का शूटिंग? अरे या ना काय.
चलो okay, चलो thank you sir.
Okay okay.
चलो चला.
चला चला समोर जाऊन.
चला गुरुजी.
शूटिंग आणि फोटो पाठवून देता बाबा.
यामध्ये आपली कुठलीही लेणी नाही, इथे हिंदू धर्माच्या देवदेवतांच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत. हा, आणि ही दोन मजले, एक दोन आणि खालची तीन. हा? इथे कुठली बुद्धाची मूर्ती नाही, फक्त हिंदू धर्माच्या मूर्त्या त्या ठिकाणी कोरलेल्या आहेत. आणि अपूर्ण काम आहे, वरती जाता येत नाही. खाली आपण गेलो तर काही मूर्त्या नाही तिथे, काहीच नाही. म्हणून
हा.
हा, नाही तो घरी आहे. हा, नाही त्याचा पेपर होता तो घरी थांबला.
येऊ द्या ना का, आपण पर्यटक ना. सामान तर काही नसतं का आपलं घर इथे ते घरातलं सामान घेऊन आले.
अहो चला ना, तिकडे थंड पाणी खाली आहे गुरुजी. गुरुजी खाली थंड पाणी आहे, तिकडे पिऊ, तिकडे फ्रेश पण होतील.
चला मग, चला.
तिकडे सगळं हे बघा.
चला, झाला. अकरा बारा खाली आहे ना त्या तिकडे हिंदू धर्माच्या. चला चला फ्रेश पण होत. चला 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 आता. चला ओके. नमो बुद्धाय देवी.
आता तुम्ही हा या इथे बुद्धाच्याच मूर्ती आहे. हा बघा, इथे गड्डा आहे. हा बघा, इथे किती गोल गड्डा आहे बघा, गोल.
महाराजाच्या फोन टाकतो ना फोटो.
ही बघा, आपण कागद काढू शकत नाही. हे बघा इथे, हिच्या हातावर ती हे उभी.
किती कलाकार आहे.
नाही.